MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. प्रत्येकाच्या आयुष्यात वडिलांशिवाय चांगला मार्गदर्शक कोणी नाही. वडिलांकडे अनुभवातून प्राप्त झालेले ज्ञानाचे भांडार असून लहानपणापासूनच कुटुंबासाठी हाल अपेष्टा झेलून आपल्या मुलांना चांगले शिक्षण आणि चांगले संस्कार देणारं एकमेव नातं म्हणजे वडील असून स्वतःच्या हिताकडे लक्ष देत कुटुंबांच्या आनंदासाठी प्रयत्न करणाऱ्या वडिलांपेक्षा संघर्षशील व्यक्ती कोणीही नाही, असे मत रयत शिक्षण संस्थेचे माजी प्राचार्य प्रल्हाद यादव यांनी व्यक्त केलंय. वरकुटे मलवडी, तालुका माण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या प्रांगणात जाधव कुटुंबियांनी स्वर्गीय दिनकर जाधव अप्पा यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलेल्या शालेय साहित्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी मुख्याध्यापक सुहास जगताप, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक विनोद आटपाडकर, शिक्षक लोंढेसर, प्रवीण कुमार स्वामी, नंदकुमार तुपे, माजी सैनिक विश्वनाथ फडतरे, रमेश शिंदे, बबन जाधव, सोसायटीच्या संचालिका सुलभा जाधव, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा तेजा जाधव, नारायण फडतरे, प्रांजल जाधव, संजय जगताप आदी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक सुहास जगताप म्हणाले, वडिलांच्या अथक परिश्रमातून आणि आशीर्वादाने शैक्षणिक क्षेत्रासह पोलीस दल, सैनिक दल, शेती आणि इतर क्षेत्रात दमदार प्रगती केलेल्या जाधव परिवाराने गेल्या अनेक वर्षांपासून शाळा विद्यालयात शैक्षणिक मदतीची परंपरा सुरूच ठेवल्याने गरजू विद्यार्थ्यांना मदत मिळत आहे. नारायण फडतरे म्हणाले, शाहू फुले आंबेडकर आणि कर्मवीरांनी सर्वसामान्यांच्या शिक्षणासाठी संपूर्ण आयुष्य वेचले. त्यांच्याच कार्याचा वारसा जपलेल्या जाधव परिवाराने वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुरू ठेवलेली शैक्षणिक मदत ही नक्कीच कौतुकास्पद आहे. सुलभा जाधव म्हणाल्या, प्रत्येक विद्यार्थ्याने आई वडिलांचे कष्ट डोळ्यासमोर ठेवून करिअरच्या दृष्टीने अभ्यासात्मक प्रयत्न करून अधिकारी पदापर्यंत झेप घेतली पाहिजे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.